मला एक जणांनी बरं का प्रश्न विचारला की महाराज, सध्याचे जे हरिभक्त पारायण आहे हे drugs घेतात, हे खरं आहे का? एक चांगल्या माणसाने विचारलं. तर त्याला मी सांगितलं, बाळ हे खरं आहे, drugs घेतल्याशिवाय महाराज लोकांना, सध्याच्या महाराज लोकांना, कीर्तनकार असो प्रवचनकार असो, त्यांना drugs घेतल्याशिवाय कीर्तनच करता येत नाही, प्रवचन करू शकत नाही, हे भजन म्हणू शकत नाही. drugs हा कीर्तनकाराच्या जीवनाचा फक्त तुम्हाला ते दिसू देत नाही, परंतु प्रत्येक कीर्तनकार, प्रत्येक कीर्तनकार म्हणतोय मी, प्रत्येक कीर्तनकार सध्या जेवढेही महाराष्ट्रामध्ये कीर्तनकार आहेत, एखादा अपवाद असू शकतो, पण जेवढेही कीर्तनकार आहेत सर्वजणच कितीही प्रसिद्धीच्या झोतामध्ये असू द्या, मग ते बाबा महाराज सातारकर असतील किंवा इंदुरीकर असतील किंवा आणखीन बरेच आहेत, शिवलीलाताई पाटील असेल, मला नाव कोणाची पाठ नाही, परंतु हे लोक कीर्तनकार लोक हरिभक्त परायण, अगदी तुम्हाला सांगू का, जिथे 7-7 दिवस 8-8 दिवस सप्ताह चालतो ना, तिथे सुद्धा हे लोक गायनाचार्य असतील, सगळेच असतील, drugs घेतल्याशिवाय हे गायन करू शकत नाही. कीर्तनकार हे drugs घेतल्याशिवाय कीर्तन करू शकत नाही, प्रवचनकार drugs घेतल्याशिवाय प्रवचन करू शकत नाही. ही आजच्या भारताची, महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे. आणि मला खरं बोलायची सवय आहे.
कारण मी त्यांच्यापैकीच एक आहे. लक्षात ठेवा, मी त्यांच्यापैकी एक आहे. आणि अशा लोकांच्या आपण पैसे देऊन 50-50 हजार, 30-30 हजार रुपये देऊन, लाख लाख रुपये देऊन कीर्तन ठेवतो, योग्य आहे का? सर्वच ह्याच्यामधून कोणी सुटत नाही. सर्व जण drugs घेतातच. सत्य बोले माझी वाचा. माझा हा आरोप नाहीये, ही सत्य परिस्थिती मी तुम्हाला सांगतो. कुणाला काही तक्रार असेल, कुणाची काय अडचण असेल तर कमेंट्स करा. आलं का लक्षात? नंबर दिलाय, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता एनी टाईम. फक्त आता परीक्षेचे दिवस चालू आहेत, म्हणजे पेपरचं टायमिंग सोडून 10 ते 3 एवढं टायमिंग सोडून एनी टाईम तुम्ही कॉलवरही माझ्याशी चर्चा करू शकता. परंतु हे माझं स्वतःचं मत आहे, लक्षात ठेवा. हे कोणी ह्याची कॉपीराईट करू नये. हे कॉपीराईट जर कोणी केली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. हे माझं स्वतःचं मत आहे, हे कोणाचं दुसऱ्याचं मत नाही आहे. This is a mine, हे माझं आहे. आणि हे कोणी कॉपी करून जर रंगवून सांगू लागला तर तो कायदेशीर गुन्हा आहे. ओके, हे माझं मत मी नोंदवलं. आपल्या काय अडचणी वगैरे असतील तर त्या माझ्याशी तुम्ही शेअर करू शकता, कमेंट्स करू शकता, शिव्या देऊ शकता, घाण बोलू शकता, काय तुम्हाला बोलायचं ते बोलू शकता. जय हिंद.